हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, ही नवरीच्या बहिणीची साडी आहे आणि छान आणि सुंदर नेटची साडी आहे. पण याच्यामध्ये असं आहे की आपल्याला याच्यावरती ब्लाऊज शिवायचा आहे, पण त्याच्यामध्ये ब्लाऊज बघा हा प्लेन निघलेला आहे, म्हणजे नेटचा ब्लाऊज नाही निघलेला. तर पाहू शकता तुम्ही हा काट वगैरे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आहे ना मी काय केलं, हा नेटचा ब्लाऊज आणलेला आहे याच्यावरती पफ बाईट शिवण्यासाठी. तर मी तुमच्या अशा पद्धतीने स्टिच करायची आहे. परत बॅक साईडचं ट्रान्सपरंट गळा आहे किंवा पॅच टाकू आपण याला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर इथं बघा मी आता काय केलेलं आहे, बॅक साईड पार्ट जो आहे ना तो कटिंग करून घेतला आणि ती डिझाईन जी आहे ती सुद्धा मी काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी बाही तयार करून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर ही हिचा लुक आहे पफ बाहीचा. हातात टाकल्यानंतर खूपच छान दिसणार आहे ही. तर याचा पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही या पद्धतीची पफ स्लीव जी आहे ती बघू शकता. तर जी डिझाईन आहे ती आपल्याला दुसऱ्या साईडला वाटवायची आहे, तर कॅनॉसचा वापर नाही करणार आहे मी, तर त्यामुळे आपण अस्तरवरतीच गळा घेणार आहे मी. इथं तुम्ही कॅनॉसचा पण वापर करू शकता. अशा पद्धतीने डिझाईन काढून तुम्ही कॅनॉसवरती काढून अशा पद्धतीने गळा हा घेऊ शकता. तर मी इथं खडूचं मार्किंग जे आहे ना, पहिला खडू जो गुलाबी होता तो दिसत नव्हता म्हणून मी इथं थोडासा डार्क थोडासा निळ्या कलरचा घेतलेला आहे. तर आपले जो आहे ना या पद्धतीने आतला मोठा गळा राहणार आहे आणि ब्लाऊजवरती मी या पद्धतीने ठेवून याच्यावरती हा गळा जो आहे ना स्टिच करून घेणार आहे. तर आपण याच्या पटापट जे आहे ना आपण जी काही बॉर्डर केलेली आहे डिझाईनची त्याच्यावरतून आपण टीप मारून घेऊ आता छान अशी. तर छान असे कोने वगैरे सुद्धा आपले छान आले पाहिजे. तर बिना कॅनॉसचं पण तुम्ही या पद्धतीने छान अशी डिझाईन घेऊ शकता. असं काही नाही तुम्हाला कॅनॉसच पाहिजे, पण कसं असतं आपण जर नवीन ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला कॅनॉस हा वापरायचा. म्हणजे काय होतं आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येते आहे की नाही, त्यामुळे आपण कॅनॉस जो आहे ना तो वापरत असतो. तर मी इथं थोडा ब्लाऊज जो होता तो कडकच होता, त्यामुळे मी कॅनॉसची जी आहे ना इथं बचत केलेली आहे. पण जर आपण नवीन शिकत असाल तर हात बसणं खूप गरजेचं आहे, कारण की फिनिशिंग येणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे ब्लाऊजला. तर अशा पद्धतीने आपण छोटे छोटे पानगळे, चौकोनी गळे हे सर्वात पहिले आपण ट्राय करायचे, त्याच्यानंतर आपोआप आपल्याला डिझाईन ब्लाऊजची पण सवय लागून जाते. अशा पद्धतीने मी बघा जी काय आपली टीप होती डिझाईनची त्याच्यावरती टीप मारून घेतली. आता आपण याच्या कडेने व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे.
बघा या पद्धतीने जो काही राऊंड आहे तो व्यवस्थित आकार देऊन एकदम मंदिरासारखा आकार आहे याचा डिझाईनचा. तर अशा पद्धतीने आता आपण कट करून घेऊ. त्याच्या कडेकडेने पाव पाव इंच मी अंतर सोडून दिलंय आणि आतमधला जो काय आपला गळा निघलेला आहे त्याला कुठंच कट नाही लावायचा, आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे, आपल्याला नंतरून मधला पॅच टाकण्यासाठी काम येणार आहे. तर मी इथं डिझाईनला जे आहे ना छोटे छोटे कट लावते, म्हणजे मग छान असं पलटी होईन आपला गळा. आता याला आपण आतमध्ये टाकून घेऊ, म्हणजे जे काय आपलं अस्तर आहे ते अशा पद्धतीने पलटी मारून घेऊ आपण. तर बघा मी थोडेसे असे कोने काढतीये, जे काय आपण कोने घेतलेली आहे डिझाईनला ते कोने आपण काढून घ्यायचे बाहेर. तुम्ही दुसऱ्या पेनाचे आणि सहाय्याने सुद्धा काढू शकता. अशा पद्धतीने आपण हे काढून घेतले व्यवस्थित. आणि कडक ब्लाऊज असल्यामुळे जे आहे ना झटपट आणि थोडं हे होतं, फास्ट काम होऊन जातं. तर हाताने थोडं मी असं प्रेस करतीये, म्हणजे जेणेकरून ते छान अशी डिझाईन जी आहे ना ती व्यवस्थित आपली जशी आहे तशी बाहेरच्या साईडला व्यवस्थित दिसन. अशा पद्धतीने मी हाताने थोडंसं असं प्रेस करून घेतलं थोडं थोडं. याच्यावरून तुम्ही इस्त्री पण फिरवू शकता, जेणेकरून आणखीनच फिनिशिंग येईल. तर आमच्या इथं लाईटीचा प्रॉब्लेम होता, त्यामुळं मी इथं ब्लाऊजसुद्धा थोडासा इस्त्री करायचा होता पण नाही केला. आता याच्या आपण कडेनीसुद्धा आपल्याला काय करायचं आहे, टीप मारायची आहे. तर बघा मी डिझाईनच्या एकदम कडेकडेनी छान अशी टीप मारून घेतली. तर तुम्ही बघा किती छान आपला गळा जो आहे तो तयार आहे. आता अस्तर जे आहे ना ते आपल्याला याला फक्त जॉईंट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता आपण इथं अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेतल्यानंतर उरलेला ब्लाऊज पीस इथं साईडचा कटिंग करून टाकायचा आहे आपल्याला. तर आपला गळा जो आहे तो तयार आहे, जो काय डीप आहे तो. त्याच्यानंतर मी ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. बाही शिवून झाल्यानंतर मी त्याच्यातला उरलेला कपडा होता नेटचा, त्याच्यामध्येच आपण इथं डिझाईन टाकणार आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, जो आपला गळा निघाला होता अस्तरचा तो आपल्याला इथं घ्यायचा आहे, जो आपला खूप महत्त्वाचा आहे. तर जो काय आपण मधला गळा घेतला होता मेन, तो मी इथं काय घेतलं, जो ब्लाऊज होता ब्लाऊज पीस तो अशा पद्धतीने इथे ठेवून घेतला गळा, आणि ब्लाऊज पीस पण मी इथं मधला सेंटर जो आहे तो धरून कट करून घेतला. तर पहा आता इथं आपण मटका गळा कट करून घेतल्यानंतर त्याला आपल्याला करायची आहे पायपिंग. तर पायपिंगसाठी मी असं ब्लाऊज पीसमधला उरलेल्या कपड्याचा तिरक्या पट्ट्या काढल्या.
तिरकी पट्टी काढली की आपली पायपिंग जी आहे ती छान अशी बनन आणि उल उलट उलटणार पण नाही. तर मधला जो आपण जॉईंट दिलेला आहे त्याला असं मधल्या भागावरती सेंटरवरती हे करायचं, म्हणजे जो भाग तिथं आलं जॉईंट भाग आला की म्हणजे आपलं फुगणार नाही आणि दिसायला पण छान दिसन. पायपिंग लावताना आपल्याला व्यवस्थित लावायची आहे. नेटचा कपडा आहे, एकदम जपून पायपिंग लावली मी, हळूहळू वेळ लागला तरी पण चालन. पायपिंग जी वरची ती थोडी नॉर्मल खेचायची आहे आपल्याला, खालच्या कपड्याला अजिबात खेचायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने केल्यानंतर आतमधली फोल्ड करून घेतली मी पट्टी. बघा तुम्हाला व्हिडिओत दिसतंय त्या पद्धतीने कडेकडेनी जेवढी आपण आतमधून पट्टी जोडली त्याच्या कडेने आपल्याला एकदम अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची आहे. माझा कोणता पण एक पायपिंगचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला पायपिंग ही व्यवस्थित कशा पद्धतीने करायची हे मी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. आता इथं आपण आतमध्ये जेवढा पण कपडा एक्स्ट्राचा आहे पायपिंगचा तो मी इथं कट करून टाकते. बघा अशा पद्धतीने साईडचा उरलेला पायपिंगचा कपडा मी इथं कट करून घेतला. आता इथे पहा तुम्ही, तर आपला आता पायपिंग जी आहे ती आपल्याला करायची आहे. जेवढी जाड पाहिजे जाड, बारीक पाहिजे तर बारीक, एकदम हळू आपल्याला मी एकदम हळूहळू पायपिंग लावलेली आहे, अजिबात घाई केलेली नाही आहे पायपिंग लावताना, कारण की हे ट्रान्सपरंट ब्लाऊजचा गळा होता, यामध्ये पायपिंग जर चुकली तर आपल्याला सगळी फिनिशिंगसुद्धा ब्लाऊजची चुकणार. त्यामुळे आपण इथं व्यवस्थित जे आहे ना आपल्याला इथं पायपिंग लावायची आहे. पायपिंग लावताना बघा अशा पद्धतीने आपल्याला ध्यानात ठेवून व्यवस्थित आपल्याला एकसारखी पायपिंग जी आहे ती मी इथं लावून घेतलेली आहे आणि तुम्हाला फायनली लुक पण दाखवणार आहे मी. तर बघा इथे पायपिंग अजिबात उलटली नाही, काही नाही, इतकी सुंदर अशी पायपिंग आपली तयार झाली. आता जो गळा आहे ना तो आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता मी इथं थोड्या पिना लावून घेते. पिना लावल्या म्हणजे आपला ब्लाऊज आहे तो सरकणार नाही. मधला सेंटर धरून व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने टाचन पिना लावून टिप मारून घ्यायची आहे डिझाईनच्या कडेने. आणि मी तुम्हाला सांगितलं की आपण इथं कोणताही कॅनोचा वापर केला नाही, काही नाही, आणि इतकी सुंदर डिझाईन तयार झाली. तर बघा अशा पद्धतीने आपण हे ट्रान्सपरंट पण ब्लाऊज दिसतो आणि पॅचवर्कसुद्धा ब्लाऊज तयार झालेला आहे. दोन्ही पण डिझाईन जे आहे ते एक सोबत म्हटलं तरीही चालन. तर ट्रान्सपरंट ब्लाऊज घ्यायला बघा आता जो ब्लाऊज होता साडीतला तो ट्रान्सपरंट घ्यायचा होता, पण हाच ब्लाऊज जो आहे प्लेन निघाला, त्यामुळं मी इथं एक वेगळा पीस आणला जो साडीवर मॅचिंग होईल असा नेटचा, आणि कस्टमरला विचारून. तर अशा पद्धतीने आपण इथं, कारण त्यांना डिझाईन पण पाहिजे होती आणि बाहीला पण डिझाईन पाहिजे होती आणि साडीमध्ये आपल्याला एवढा कपडा काढणं शक्य नसतं, कारण की साडी ही आपरी होऊन जाऊ शकते, त्यामुळं मी इथं वेगळा पीस आणलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला पॅच पण टाकून झालेला आहे नेटचा आणि बघा किती छान याचा लुक दिसतोय. आता उरलेलं जे नेटचं कपडे आहे ते आपण इथं कट करून टाकू आणि संपूर्ण एक ब्लाऊज लागलेला आहे याला डिझाईन बनवायला आणि बाहीचं पप बाही शिवण्यासाठी थोडासा कपडा उरलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथं टक्स पण मारून घेतलेत बॅक साईडचे. आता मी इथे कमरपट्टी पण जोडून घेणार. कमरपट्टी पण जोडून घेतल्या घ्यायच्या आधी मी इथे लेस लावलेली आहे, लेस जरा फास्ट दाखवलेली आहे तुम्हाला. तर बघा फायनली लुक आपला कसा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही बघा आपला फायनली ब्लाऊज मी इथं स्टिच करून घेतला आणि तो तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. बाही पण खूप सुंदर झालेली आहे आणि बॅक साईड पण आपली खूप सुंदर झालेली आहे. याला मी नॉड आणि लटकन जे आहे ते टाकून घेणार आहे. तर याला आपल्याला लटकन टाकायचे, त्यामुळं फुलं वगैरे नाही टाकायचे, तर दिसायलाही ब्लाऊज खूप सुंदर दिसतोय. धन्यवाद.